म्हणले ना तू बनवत नाही व्हिडिओ, हे असं तोंड वाट बघून घे. ही मेहनत. किती वाजले आता?
बारा.
बारा, सव्वा बारा, सव्वा बारा वाजले. आता आले गाडीवर. मला बोलताय व्हिडिओ बनवायचे बंद केलं तू. हे असं डोळं सुकले वाट बघून बघून. रात्रीच्या बारा वाजता.
कशा असं ते का बस.
जेवण नाही, खावं नाही, काय व्हिडिओ, कशाचे व्हिडिओ बनवायचे?
पाणी.
याला याला डाळिंब आहे सोलून दिलेलं खायला, घरी आणले सकाळी सोलून. डार्लिंगने सोलून दिले असं म्हणत होते, म्हणते डार्लिंग नाही खाल्लं, म्हणून मला हसायला आली एवढी, कारण बोलून आधीच गेले होते.
डाळिंब नाही खाल्लं.
बोलता बोलता असा जोक होऊन जाते ना. नाही भूक नाही लागली? नाही नाश्ता केलेला काही? मग
हेच काय राहील, खायचं खायचं राहून गेलं.
मग दुपारी टिफिन खाल्ला त्याच्यावरतीच आहे बस.
बस.
वाव, एवढी मेहनत कुठे ठेवसाल तुम्ही? कुठे ठेवणार एवढे पैसे? डोळ्यावर झोप किती आली आहे. मी अशीच आहे गावठी गंगूबाई. आज घरात डोकं बिकं भांग बिंग पाडून मस्त विंचरून मस्त वेणी वेणी घालून मोबाईल बघत झोपली. डार्लिंग डार्लिंग नाही करा. जेवण कोणासाठी करायचं? साधं सिंपल बनवलंय. कोबीची भाजी, भाकरी आहे, थोडीशी डाळ भात पण आहे. तुम्हाला काय खायचंय? बोलो जानो, क्या खाओगे आप? रात के बारह बजे क्या खाओगे आप? जो भी खाओगे. गाल तर मोठ्या टमाट्यासारखे चमकते ते. काय तुम्ही मला काही सांगत नाही, खोटं बोलता माझ्याशी.
काय?
मग गुड इव्हिनिंग मैत्रिणींनो.
Good evening.
Good evening. संध्याकाळचा टाईम आहे ना. <laughs> बरेच दिवस आमचे व्हिडिओ नाहीत नाही, बरेच दिवस नाही, किती आठवडा नाही टाकलेले. शॉर्ट ह्याचे टाकले होते मी, फुल व्हिडिओ नाही टाकले नाही का. एवढा रिस्पॉन्स नाही मिळत फिर फुल व्हिडिओला. शॉर्ट पटकन बघायला वेळ असतो, जास्त मोठा व्हिडिओ बघायला वेळ नसतो नाही का. आणि आमची गाडी चालली आता कोल्हापूरला जाणार आहे आम्ही संध्याकाळी. रात्री निघणार बारा वाजता. काकीच्या बचत गटाच्या बायका घेऊन जाणार आहे. आणि यांची गाडी बुक केली आहे, यांची नाही माझी, यांनी असं सांगितलंय ना, बरोबर ना?
बरोबर.
माझी गाडी आहे असे ते बोलतात आहे. मी म्हणून आमच्या दोघांची आहे, माझी तुझी करण्यापेक्षा. पण दोघांचे पण पैसे आहेत आमचे त्याच्यात. <laughs> दोघांचे पैसे आहेत की नाही? कबूल?
बरोबर.
हा बरोबर आहे, सगळं कबूल आहे. पातळ दिसायला लागले तुम्ही ह्याच्यात.
हा का?
हा
Thank you thank you.
मी कधी पातळ होईल माहीत नाही. आणि आता इकडनं आमचा प्रवास चालला सांताक्रूजला. सांताक्रूजला जाणार, तिकडनं जेवण वगैरे करून काकीकडनं मग रात्री उशिरा निघणार आहे. तर बघू आता किती वाजता निघता येते त्याच्यावरती. कोण कोण आहे ते पण मला माहीत नाही, तिकडे गेल्यावरती कळेल कोण कोण आहे कोण कोण नाही. तर चला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन मिळेल. तर चलो मैत्रिणी, आणि रात्रीची वेळ असल्या कारणाने एवढं नाही शूट करणार आता काही, उद्या सकाळची करेल. रात्रीचं काही दिसणार पण नाही बाहेरचं. आता तरी आम्ही इथं बँड्रामध्येच आहे, कार्टर रोडला आहे. आता इकडनं आमची गाडी स्टार्ट झाली आहे, कारण तिकडं दांड्याच्या दिशेने भरपूर ट्रॉफिक होतं, मग आम्ही इकडनं आलोय. तुमची रेडिओ मिरचीवाली सांगत नाही का ट्रॉफिक पुढे काय? <laughs> मला आजच्या दिवस रेडिओ मिरची करून टाका. <laughs> नाही, हा रेडिओ मिरचीवाली बोलते दांड्याच्या साईडने जाऊ नका, लग्न आहे, वरात आहे तिकडं, आणि तिथे भरपूर ट्रॉफिक झालेलं आहे.
हा, रेडिओ मिरचीवाली बोल. मलिष्का,
कमीत कमी शेरलीपासून तर दांड्यापर्यंत पॅक झालं एकदम. त्याच्यामुळे आम्ही उलट्या दिशेने निघलोय.
मलिष्काच्या दिला पो- पोटावर पाय तिने.
<laughs> थोड्या वेळासाठी हो, मी काय पूर्ण टाइम नाहीये, थोड्या वेळासाठी. आणि दुपारी इकडं पण फेरी क्रॉसला पण जाम होतं. इथं त्या बंगलोमध्ये जॉनी वॉकरचा बंगलो ना तो, तिथे एक्झिबिशन लागतंय कपड्यांचं का काय, तो दोन्ही साईडनं गाड्यांची पार्किंग केलेली असते.
हम्म.
तो मोठ्या गाड्यांना बस बीस जायला खूप त्रास होतो. मी पण आज रिक्षा घेऊन कामात नाही इथून आले, इथून युटर्न घेऊन गेले.
हा?
इथं पण बंद आहे, पाली नाका पण बंद आहे. वरती जायचं कसं कांतवाडीला परत?
युटर्न का घेतली? तिथं उलट सोडायचं आणि चालत जायचं.
मग कुठं उशीर झालेला.
अरे उशीर तेवढा किती राहिला होता.
हा तेवढा किती राहिला होता. मग परत मी मागं रिटर्न घेतली रिक्षा, या गल्लीतून कॉफी शॉपच्या पुढे घेतली आणि मग तिथनं गेली.
हम्म, मग ते तिथे
गेलं तर मला घरात जायला असो काय नाही बार
ते अं, तिथं ट्रॅफिक आलं बघ.
ती आज इथं आज तर गाड्या होत्या इथं, त्या याच्यात हे लागले ना.
हम्म, सेल.
हा हे बघा इथं आत्ता पण हे आतमध्ये बंगलोत इथं शो हे लागलेलं आहे कपड्यांचं, हे सेल लागले, सेल आतमध्ये. आता बाहेरनं काही दिसणार नाही इकडनं. तर ह्यांच्या गाड्यांची पार्किंग असते त्याच्यामुळे. हा हे बघा असं हा गेट आहे आतमध्ये, इथं कपड्यांचं आतमध्ये हे लागले, त्याच्यामुळे इथं ट्रॉफिक जाम होते पेरी क्रॉसला पुढे. आज दिवसभर हेच चालू आहे इथं पण. मस्त. अजून तर क्रिसमसला वेळ आहे तरी पण आतापासूनच लाईटी लागतील इकडे नाही, पूर्ण ख्रिश्चन एरिया आहे इकडं.
हम्म.
मस्त झाडांना लाईटी राहतील, घरांना सगळीकडे सजवतील भारी छान. आणि ऑलरेडी लागल्या ते काही काही ठिकाणी.
बंद केली. एवढं लवकर बंद होत्यात?
साडेसात.
तर पुढं कल्याणचं इकडं पण आहे. मस्त झगमग आहे रस्त्याला बाई. हा गाडीवाला पण नीट चालवत नाही पटापट बाई, ओलावाला. हा मस्त बँड्राचा एरिया आहे नाही हो? म्हणून लोक इकडं जायला राहायला मागते, ते जायला मागत नाही इकडनं. इकडं या साईडला लिंकिंग रोड, इकडे एस व्ही रोड, इकडं पुढं बांद्रा स्टेशन. वरतून मेट्रो अजून स्टार्ट नाही झाली. इकडे खाली गेल्यावरती इकडनं पण स्टेशन लागेल नाही का? स्टेशन पण हिल रोड सगळंच येईल इकडनं. हम्म.
बांद्रा टॉकीज.
हम्म.
बांद्रा टॉकीज इथं आहे. इथे गेटी गॅलेक्सी आहे राईट साईडला. जी सेवन बोलतात त्याला. पहिला तीन होते, मग सात केले.
हम्म.
गेटी गॅलेक्सी आणि जेमिनी.
अच्छा.
त्याच्यानंतर केला ग्रॉसेस.
को बोला कि मैं अर्टिगा दे सकता हूँ करके, तो वो इधर ही किधर।
हा हा हा
हम्म.
हायवे खाली असं. वाव, असं खाली.
वाव, असं खाली कसं आहे, लाल लाल नुसते दिवे लागलेत लाल लाल. एअरपोर्टला जा. रेडिओ मिरचीवाले सांगते इकडे एअरपोर्टला पण येऊ नका, रस्ता पॅक आहे <laughs> वरतून. आणि मिलन सभेचा खालून रस्ता जायला तो बंद आहे, तिकडं पण येऊ नका. गाडीवाले बोलतील मग जायचं कुठं आज? आज घरीच बसा, आज कुठंच नका जाऊ. हे बघा, आम्ही आता पार्ल्यातून फिरून चाललोय परत, कारण मिलन सभेच्या तिथं गावदेवी मंदिर आहे, तिथं रस्ता बंद केलाय, खालून यायचं. वरतून ब्रिजवरून आल्या कारणाने पार्ल्यामध्ये यावं लागलं. किती वेळ लागणार आहे घरी पोचायला आम्हाला? एक तास चाललाय दांड्यात नाही तर त्याच्यात सी एन जी भरायला वेळ लागला. काहीच नाही.
आज माझं काम वाचलंय तर माझी तयारी अर्धी झाली आहे. थेपल्यांचं पीठ मळून ठेवलंय मला वाटतं माईने. हा कुकर तर थंडच आहे, इथं थोडीशी मीठ आहे. कशाला चार वाजता मानवर आला सहा वाजता सिलेंडर यायचा आहे म्हणून मी थांबली, तो सिलेंडरवाला आला सहा वाजता. जो काय करताय मेथी?
भाजी.
वाव शेंडी तर बघा माझी पण आहे बघ, मी पण वेणी घालायला सुरुवात केली. सोना बोलते पाणी देऊ, झोपणार नाही का?
झोपून घ्या, झोपून घ्या.
चिटकन आता तू बोल नको करू, मग तुला सांगत गप्पे नाही.
ए गप्प आहे.
तुम्हाला स्वयंपाक येतोय ना? तुम्ही म्हणते ना मला स्वयंपाक येतोय. आता लाचचे ठेवले ना.
येतंय बघ.
हा कर कर कर. वा
ही
हे माझे आहेत. तेवढे तिथे मी आधी लाटून बनवून ठेवलेत आणि आता रात लाचचे दोन राहिले ते तिला दिले ते.
माझे.
हा हे शिळ्या भाकरीत लक्ष्मी असते असं म्हणतात नाही. भात लावला, शिळी भाकर गरम केली.
सत्तावीस.
हम्म थेपले बनले ते. व्यवस्थित आहे.
तू गेलती का ते हिरामन भाऊ? हो, ते बोरी एकटी ते.
नको नको. येईल येईल.
तिचा लाईटीत. बघ ती काकी.
ब तोंड सारवलंच पाहिजे त्याच. नाही बर बर सेल्फी नको.
आपण काढूया तिकडे भर. नाही चालताय.
री
सावकाश हा.
तिसरा माणूस गर्दीच झाली असतील
हा. हो. ही म्हणजे कसं आहे, जाड माणसं नाही चालत आणि आम्ही नुसती जाडच माणसं भेटतोय तुम्हाला.
बारीक पाड चाल, बारीक पाड. हा बारीक पाड असली.
जाड माणूस मग जाड दिसते सगळी सुकडी आणि मग मांडीवर बसू द्या सगळी.
कितीला घेतलाय हा फोन?
हा साडे साडेचार. तुमचा आहे का तुमचा आहे वहिनी?
गणपती बाप्पा नाही म्हणले आज?
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आमच्याकडे एक बारीक पोरग होत तीन वर्ष.